अगदी घाईघाईमध्ये सुद्धा परफेक्ट असा हा मटार पुलाव मी बनवलेला आहे. अगदी मोकळा मोकळा झाला आहे आणि कुकरमध्ये बनवला आहे, त्यामुळे झटपट बनतो. नक्की करून बघा, चवही अप्रतिम झालेली आहे. यासाठी लागणार आहे आपल्याला बासमती तांदूळ. इथे मी 2 कप बासमती तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि बाजूला ठेवूयात. तोवर आपण कुकरमध्ये फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपाने खूप छान स्वाद येतो. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात. जिरं छान तडतडतंय. यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊयात. लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र मी यामध्ये घातलेलं आहे. तेही 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये काही काजू आपण यामध्ये घालणार आहोत. पुलावमध्ये काजू छान लागतात, त्यामुळे नक्की घाला. चिमूटभर हिंग घालून घेऊयात. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर अगदी फ्रेश असे हे लसूण आणि आल्याची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. भरपूर लसूण घ्यायचा आहे, खूप छान स्वाद येतो. 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जायला हवा. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालू शकता आणि तीही मी घालून परतून घेतलेली आहे. 2 मोठे कांदे असे उभे उभे पातळ पातळ चिरून घेतलेले आहेत, तेही यामध्ये घालणार आहोत. इथे मी श्रावण घेवडा आणि गाजर सुद्धा घेतलेला आहे, तेही अगदी थोडं थोडं घेतलंय, तेही घालून परतून घेऊयात. 1 मिनिटभर 2 मिनिटभर परतायचं आहे. झाकण घालून ठेवणार आहोत, म्हणजे कांदा छान मऊ असा होईल, त्यामुळे मी झाकण घालून ठेवतीये. 2 मिनिटांनंतर परत एकदा हलवून घेणार आहोत. खूप छान छान रेसिपीज आहेत पुलाव बनवण्याच्या, वेगवेगळ्या पद्धतीने पुलाव बनवला जातो. ही पद्धत तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर ही पद्धत तुम्हाला आवडली तर आस्वाद रेसिपी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इथे मी फ्रेश असे वाटाणे आणि 1 बटाटा यामध्ये घातलेला आहे, तोही आपण छान परतून घेणार आहोत. अगदी घाईच्या वेळेत सुद्धा तुम्ही हा झटपट पुलाव नक्कीच घरच्या घरी करू शकता आणि सगळ्यांना खाऊ घालू शकता. नक्कीच तुमचं कौतुक होईल. आणि ह्याच्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. गरम मसाल्याने पुलावला एक छान टेस्ट येते. मस्त असा हा पुलाव बनणार आहे, अगदी काही मिनिटातच बनणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आस्वाद रेसिपी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. 3-4 मिनिटं आपण झाकण घालून छान वाफ येऊन देणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मस्त वाफ आलेली आहे. आता भिजवलेला जो तांदूळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला यामध्ये तांदळाच्या दुप्पट जे आहे ते पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामुळे मोजून यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी मी घातलेलं आहे. 2 कप तांदूळ घेतलेले होते, त्यामुळे 4 कप मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण एक चमचाभर साजूक तूपसुद्धा घालणार आहोत. आणि छान मिक्स करून आपण कुकरला अगदी एक शिट्टी करून घेणार आहोत. एका शिट्टीमध्ये खूप छान असा हा पुलाव बनतो. अगदी मोकळा मोकळा आणि स्वादिष्ट असा हा पुलाव तयार झालेला आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. तुम्ही ही जरूर ट्राय करून बघा आणि जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल तेव्हा ती कशी जमली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.